नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे पी एम किसान योजनेचा पुढील दोन हजार रुपयाचा वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे शेतकऱ्यांना आत्ताच माग म्हणजे गेल्या दोन महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारीच्या चोवीस तारखेला पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला आणि शेतकऱ्यांना दरवर्षी पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपये मिळतात. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जे आहे शेतकऱ्यांना चोवीस फेब्रुवारीला एकोणीसवा हप्ता जमा झाला आणि शेतकरी मित्र शेतकरी जे आता एक वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहे. आणि जे आहे शेत आत्ता त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे पैसेसुद्धा शेतकऱ्यांना आत्ताच गेल्या दोन ते तीन दिवसापूर्वी जमा झालेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, भारतामध्ये भारत सरकारने दोन हजार अठरामध्ये ही पी एम किसान योजना सुरू केली होती आणि शेतकऱ्यांना जे आहे दरवर्षी आता सहा हजार रुपये मिळतात. आतापर्यंत एको एकोणीस हप्ते जे आहेत शेतकऱ्यांना मिळालेले आहेत पी एम किसान योजनेचे आणि आता तेरा कोटीहून अधिक शेतकरी वीसव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर त्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा पुढील हप्ता जे आहे शेतकऱ्यांना जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे पी एम किसान योजनेचा पा शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचा हप्ता येण्याची माहिती या ठिकाणी देण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट. तर तुम्हाला पी एम किसान योजनेचे पैसे येतात का, तसेच नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला पैसे आले का, खाली कमेंट करून नक्की सांगा आणि धन्यवाद.